छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त युवक काँग्रेसच्या वतीने रामवाडी येथे कबड्डी निवड चाचणी स्पर्धा होणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सोलापूर शहर युवक काँग्रेस व गणेश डोंगरे मित्र परिवार वतीने दिनांक तेरा ते सोळा फेब्रुवारी दरम्यान महानगरपालिका शाळा मैदान रामवाडी येथे सोलापूर जिल्हा कबड्डी खुला गट पुरुष, महिला व किशोर किशोरी मुले मुली पंचावन्न किलो वजनी गट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. अशी माहिती युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष गणेश डोंगरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. ही स्पर्धा सलग चार दिवस असून सकाळी आठ ते रात्री दहा वाजेपर्यंत चालणार आहे. शहर ग्रामीण भागातील सुमारे साठ संघ यामध्ये सहभागी होणार आहेत. ही स्पर्धा मॅटवर खेळवण्यात येणार आहे. विजेता व उपविजेता संघाला चषक, ट्रॉफी, उत्कर्ष खेळाडूला सन्मानचिन्ह देण्यात येणार आहे. पंचावन्न किलो वजनी गटातील खेळाडू एक एप्रिल दोन हजार नऊ नंतरची जन्मतारीख असावी. दिनांक तेरा फेब्रुवारीला सायंकाळी पाच वाजता रामवाडी येथे स्पर्धेला सुरुवात होणार आहे. या स्पर्धेतून सोलापूर जिल्हा संघाचा संघ निवडला जाणार आहे आणि हा संघ नाशिक या ठिकाणी होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये सोलापूर जिल्हा संघाचा प्रतिनिधित्व करणार आहे.
शिवजन्मोत्सव निमित्त सोलापूर युवक काँग्रेसतर्फे सोलापूर जिल्हा कबड्डी निवड चाचणी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सोलापूर शहर युवक काँग्रेस व गणेश डोंगरे मित्र परिवाराच्या वतीने तेरा ते सोळा फेब्रुवारी रोजी महानगरपालिका शाळा मैदान रामवाडी येथे सोलापूर जिल्हा कबड्डी खुला गट पुरुष, महिला व किशोर किशोरी मुले मुली पंचावन्न किलो वजनी गट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. ही स्पर्धा सलग चार दिवस असून सकाळी आठ ते दहा, रात्री दहा वाजेपर्यंत ही स्पर्धा चालणार आहे. शहर ग्रामीण भागातील सुमारे साठ संघ या स-, या स-, स-, स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. ही स्पर्धा पूर्णपणे मॅटवर असून त्या स्पर्धेसाठी गणवेश कंपल्सरी व पायामध्ये शूज कंपल्सरी करण्यात आलेला आहे.
या पत्रकार परिषदेत शिवशरण नुला, चंद्रकांत नाईक, दिनेश डोंगरे, अशोक गायकवाड, आकाश नाईक आदी उपस्थित होते.